पाहिला का प्रभू ख्रिस्त खिळलेला खांबावरी, पाहिले का खिळे उरी, पदी दया पूर्ण करी, पाहिला का प्रभू ख्रिस्त.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नावात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये यशयाच्या 53व्या अध्यायातील तिसऱ्या वचनात येशूच्या दुःख सहनाविषयी असे लिहिले आहे, तुच्छ मानिलेला, मनुष्यांनी टाकलेला, क्लेशांनी व्यापिलेला व व्याधींशी परिचित असलेला असा तो पुरुष पाहून लोक तोंडे फिरवीत व त्याला तुच्छ लेखीत आणि त्याला आम्ही मानिले नाही. क्लेश हा शब्द छळ, त्रास, संकट, दुःख, यातना, वेदना, कष्ट यांशी संबंधित आहे. हा शब्द मनुष्याच्या शारीरिक व मानसिक दुःखांशी निगडित आहे. प्राचीन काळापासून रोमी कायदा कठोर मानला जातो. त्यानुसार अपराध्यांस त्यांच्या गुन्ह्यानुसार व समाजातील स्तरानुसार शिक्षा केली जात असे. सामान्य गुन्ह्यांसाठी चाबकाचे फटके तर राजद्रोहासारख्या गंभीर गुन्ह्यांसाठी मृत्यूदंड ठोठावला जात असे. प्रतिष्ठित अथवा उच्चपदस्थ व्यक्तीला तुरुंगात डांबणे, हद्दपार करणे, एकांतवासात पाठविणे किंवा शिरच्छेद करणे यांसारख्या शिक्षा होत. काही प्रसंगी हिंस्र प्राण्यांचे भक्ष्य होण्यासाठी पिंजऱ्यात सोडले जाई. शिरच्छेद केल्यास अथवा हिंस्र प्राण्याचे भक्ष्य झाल्यास व्यक्तीचा तात्काळ मृत्यू होत असे. मात्र सर्वात कठोर व दीर्घकाळ वेदनादायी शिक्षा म्हणजे क्रूसखांबावर लटकावून दिलेला मृत्यूदंड. खरे तर ही शिक्षा गुलाम, परदेशी, गुन्हेगार व समाजात खालच्या स्तरातील गुन्हेगारांना देत असत. अर्थात गुन्हा सिद्ध झाल्याशिवाय शिक्षा होत नसे. परंतु प्रभू येशू ख्रिस्तावर चालविण्यात आलेल्या खटल्यात तो निर्दोष आहे हे सातत्याने पुढे येऊनही त्याला तुच्छ लेखत वधस्तंभावर खिळण्याची शिक्षा दिली गेली. त्याला अधिकाधिक क्लेश व वेदनादायी मृत्यू देण्यासाठी तसे केले गेले. त्याच्या तळहातात व पायांत खिळे ठोकून वधस्तंभावर खिळण्यात आले. 3 खिळ्यांनी लटकवलेल्या शरीराचा संपूर्ण भार सहन करणे किती वेदनादायी असेल याची कल्पना करा. खरे तर ही शिक्षा व क्लेश आमच्या वाट्याचे होते, कारण पाप आम्ही केल्याने हे क्लेशदायी व शापित मरण आमचे होते. त्याने सर्वांचे पाप स्वतःवर घेत ती अनेक पटींनी तीव्र अशी शिक्षा स्वीकारली आणि यशयाचे भविष्य खरे झाले. त्याने आमचे क्लेश वाहिले. ज्याने आपल्यासाठी इतके क्लेश सहिले व मरणातून पुन्हा जिवंत झाला, त्या प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवणाऱ्या प्रत्येकाला पापक्षमा व सार्वकालिक जीवन प्राप्त होते. आपण हे जीवन नाही का मिळवणार? परमेश्वर आपले सहाय्य करो. धन्यवाद.